शोधिसी रामेश्वर अन कुठे शोधिसी काशी, हृदयातील भगवंत राहिला, हृदयातील भगवंत राहिला, हृदयातून उपाशी. कुठे शोधिसी रामेश्वर अन कुठे शोधिसी काशी.
nachu kirtanachya rangi भाग क्रमांक चारसाठी आज आपण narawane या गावी आलेलो आहे. narawane गावचे एक वेगळंपण आहे आणि ते वेगळंपण म्हणजे एक गाव एक गणपतीची संकल्पना आहे बसवण्याची. ती गेल्या पावणे दोनशे वर्षापासून या गावात एक गाव एक गणपती बसवला जातो. याच गावची सुकन्या आहे ॲडव्होकेट अंजली विजय पिसाळ. खरं तर त्यांचा प्रवचनकार आणि कीर्तनकार असा त्यांचा प्रवास आहे आणि या प्रवासाला त्यांनी जोड दिलेली आहे. ते कायद्याचं शिक्षण घेऊन आज त्या वकिली करत आहेत. बारामतीसारख्या ठिकाणी त्यांचा वकिलीचा व्यवसाय सुरू आहे. सर्वांनाच एक प्रश्न पडलेला आहे की वकिलीचा पदवी घेतल्यानंतर कीर्तनकार आणि प्रवचनकार या क्षेत्राकडे कसं वळल्या. खरं तर अजून एक त्यांच्याकडून आपल्याला वेगळं पण पाहावयास मिळालेलं आहे. त्यांचा झालेला प्रवास हा प्रवचन कीर्तनकार आणि कायद्याचं शिक्षण अर्थात वकिली शिक्षण घेतलेलं आहे. तर आपण आता त्यांच्याशी सुसंवाद साधणार आहोत की तुमचा हा प्रवास कसा झालेला आहे. रामकृष्ण हरी माणदेश भूषणमध्ये सर्वप्रथम ताई तुमचं स्वागत. आणि खरं तर सर्वांनाच एक प्रश्न पडलेला आहे की भजन kirtan याची आवड केव्हा निर्माण झाली आणि कसं ह्या क्षेत्राकडे तुम्ही वळला?
रामकृष्ण हरी. आता मी narawane गावची सुकन्या आहे आणि आमचं गावच पाहिलं तर आमचं गाव खूप धार्मिक आहे. आणि मला आठवतंय जसं की मी पहिली दुसरीतच असेल त्यावेळी आमच्या गावामध्ये भजन, हरिपाठ म्हणजे अजून देखील ते चालूच आहे. म्हणजे कोणतेही गुरुवार असेल तरी भजन असतं किंवा आधीमध्ये हरिपाठ हे कंटिन्यू चालूच चालूच असतं. आणि आपल्या घराशेजारीच मंदिर असल्याने त्याचा सगळा आवाज आपल्या घरापर्यंत यायचा. त्याच्यामुळं मला भजन आणि कीर्तनाची किंवा या धार्मिक गोष्टींची आवड निर्माण झाली. त्याच्यानंतर आमच्या गावामध्ये बंडादादा कराडकर यांनी बालसंस्कार उपासना केंद्र सुरू केले आणि ह्या ही जी एक धार्मिक माझी आवड आहे ती वाढीस लागली. आणि बंडादादा कराडकरांनी बालसंस्कार शिबिराची स्थापना केली आणि त्याच्यामध्ये लहानापासून ते मोठी म्हणजे सर्वच मुलं त्याच्यामध्ये यायला लागली. आमच्यावरती संस्कार व्हायला लागले. आम्हाला हळूहळू अभंगाकडे आमचा कल वाढला. मनोहर काटकर सर ते म्हणजे त्यांना काका आम्ही म्हणतो, तर काका ते आमचे संस्कार शिबिर घ्यायचे. आणि अशा रीतीनं हळूहळू मग आम्ही सप्त्यामध्ये देखील आमची प्रवचनाला सुरुवात केली. मला वाटतंय मी तिसरीमध्ये माळ घातली आणि त्या माळ घालण्याच्या एक वर्ष अगोदरच आम्हाला प्रवचन करण्यासाठी आमच्या सर्वेश्वर मंदिरामध्ये संधी देण्यात आली. म्हणजे आम्ही खूप लहान होतो, आम्हाला प्रवचनाचा अर्थ देखील कळत नव्हता. त्यावेळी आम्ही प्रवचनाला सुरुवात केली. काका आम्हाला सांगायचे की असं प्रवचन करा, तसं करा, त्याचे काही नियम असतील ते आम्हाला आमच्या सर्व भजनी मंडळातील गुरुवरी असतील किंवा गावातील अजून कोणी तर ज्येष्ठ लोक असतील त्या सर्वांनी आम्हाला हे समजावून सांगितलं, जेणेकरून आम्ही प्रवचन करायला सुरुवात केली. मग आमचं संस्कार शिबिर हे याच्यामध्ये मुलं आणि मुली हे हे दोन्ही पण असायचे भरपूर प्रमाणात, अगदी पन्नास साठ सत्तर वर संख्या गेलेली संस्कार शिबिराची. आम्ही अनेक कार्यक्रम हे महाराष्ट्रभर केलेत, बाहेर केलेत. आम्ही कीर्तनासाठी टाळकरी म्हणून जायचो, हरिपाठामध्ये जायचो जायचो दिंड्यांमध्ये जायचो, असे बरेच आम्ही कार्यक्रम बाहेर अटेंड केले. आणि अशा वेळी आम्ही ज्यावेळी कीर्तनकारांना kirtan सांगताना बघायचो त्यावेळी आम्हाला खूप अशी आवड निर्माण व्हायची की आपण पण त्या ठिकाणी उभं राहून आपण पण kirtan करावं. पण kirtan करणं एवढं म्हणजे सोपं नाही असं हळूहळू समजायला लागलं, पण अशक्य पण नाही हे पण गोष्ट समजली. मग त्यानंतर आमच्याच गावामध्ये पहिल्यांदा मला संधी देण्यात आली. आमच्याच गावाने मला व्यासपीठ उपलब्ध करून दिलं आणि गावच्या आमचा एक गाव एक गणपती narawane हे आमच्या गावाचं एक वैशिष्ट्य आहे. आम्ही एकच गणपती, संपूर्ण गावात दुसरं कोणतं मंडळ नाही, कोणतं ट्रस्ट नाही, एकच गणपती आणि त्याच गणपतीची आमच्या गावामध्ये भरपूर मोठी अशी यात्रा भरते. तर त्याच उत्सवामध्ये मला पहिल्या कीर्तनाची संधी मिळाली आणि त्यावेळी पण जमतंय का नाही, काय होतंय, चुकतंय का काय, आपल्याला नियम माहीत आहेत का, नियमानुसार आपण करतोय का, हे खूप प्रश्न आमच्यासमोर पण होते. पण अनेक kirtan ऐकल्यामुळे आणि आमचे गुरुवर्य काका असतील किंवा भजनी मंडळातील सर्व गुरुवर्य असतील यांच्या या सगळ्यांच्या सांगण्यामुळे किंवा त्यांच्या मार्गदर्शनामुळे आम्ही पहिलं kirtan देखील खूप छान केलं. आणि आता पहिलं kirtan केल्यानंतर आपल्याला असा प्रश्न पडतो की आपल्याला व्यासपीठ मिळते का नाही. म्हणजे एखाद्या वक्त्याला बोलण्यासाठी व्यासपीठ खूप गरजेचं असतं आणि तुम्हाला कोण पण व्यासपीठ देत नाही. व्यासपीठ कोण देतं? ज्यावेळी त्यांना विश्वास बसतो की तुम्ही बोलू शकता चांगलं, त्यावेळी तुम्हाला व्यासपीठ दिलं जातं. असंच मला गावाने खूप वेळा व्यासपीठ दिलं आणि ऐकणारी लोक पण आपलीच असतात, आपल्या चुका समजून घेतात किंवा आपल्याला मार्गदर्शन करतात. हे काम हे आमच्या narawane गावाने केलेलं आहे. कुठंतरी मी आज प्रवचन करते, kirtan करते, ह्याचा खूप मोठा म्हणजे याचं श्रेय हे मी माझ्या गावाला किंवा माझ्या सर्व गुरुवर्य, माझ्या आई वडील त्यांना देते. माझ्या आई तर मला सांगावंसं वाटतं की म्हणजे तिला भरपूर ज्ञान आहे. मी एखादं kirtan जरी सांगायचं म्हणलं, अजून देखील मी एखादं kirtan सांगायचं म्हणलं तर मी तिला फोन करते की मला अशी अशी तारीख आलेली आहे आणि समजा ते आता कोणतं kirtan आहे, वर्ष श्राद्धाचं आहे किंवा सप्त्यातील आहे, ते मी तिला सांगते. त्यानुसार ती मला abhang सुचवते, त्याच्यावरती कोणती दृष्टांत सांगावा किंवा एखादी कोणती गोष्ट सांगावी जी लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे, अशा गोष्टी भरपूर ती पण मला सांगते. म्हणजे तिचं पण ह्याच्यामध्ये भरपूर मोठं मार्गदर्शन आहे. किंवा त्यांनी मला कधी अडवलं नाही माझ्या आईवडिलांनी की तू हे करू नको, किंवा बाहेर भरपूर ठिकाणी कार्यक्रमाला गेले किंवा त्या त्यावेळी पण त्यांनी असं मला म्हणलेलं नाही की तू हे करू नको, किंवा कोणत्या ठिकाणी त्यांनी मला व्यत्यय आणण्याचं काम केलेलं नाही. तर त्यांनी देखील मला भरपूर मार्गदर्शन केलं. त्याचबरोबर माझे सगळे मोठे भाऊ असतील, माझे चुलता चुलती, सगळ्यांनी मला खूप खूप म्हणजे खूप मार्गदर्शन केलेलं आहे. मला म्हणजे कसं असतं की माणूस कितीही मोठ्या पदावरती जाऊ शकतो किंवा त्याला पाठीवरती लढ म्हणलं आणि एक थाप दिली तर तो कसाही लढू शकतो. आणि ही थाप देण्याचं काम हे माझ्या सर्व गुरुवर्य, सर्व कुटुंब, सर्व गाव या सर्वांनी केलेलं आहे. तर त्यांचा मी सर्वप्रथम आभार मानते.
तुमचं पहिलं kirtan गावामध्ये झालेलं आहे की जिथं तुम्ही शिक्षण घेतलं, लहानाचं मोठं झाला आणि पहिलं kirtan सांगताना बरंच काही म्हणजे काय म्हणतो ताण येतो मनावर आणि झाल्यानंतर काय लोकांच्या प्रतिक्रिया असतात ही जी एक भीती असते. तर तुमचं पहिलं kirtan झाल्यानंतर लोकांनी काय तुमच्याकडे प्रतिक्रिया केली किंवा काय तुम्हाला सांगितलं?
आता माझं पहिलं kirtan झाल्यानंतर आता kirtan हे सगळ्यांनाच समजतं असं नाही, म्हणजे ज्यांना ज्यांना त्या त्याचे नियम माहीत आहेत त्यांना माहीत असतं की काय चुकलं आणि काय नाही. तर पहिलं kirtan झाल्यानंतर मला भरभरून म्हणजे शुभेच्छा किंवा भरभरून कौतुक माझं गावातील सर्व लोकांनी केलं. आणि ज्या काही थोड्याफार चुका झाल्या असतील, म्हणजे आता पहिलं kirtan म्हणल्यानंतर मला तर वाटलेलं की ते abhang सुटेल का नाही, abhang आपल्याला व्यवस्थित गाता येईल का नाही, लक्षात राहील का नाही, किंवा एक त्याचे टप्पे असतात आपल्याला म्हणजे टप्प्यानुसार ते सांगावं लागतं, आपली कुठे लिंक तुटून द्यायची नसते, तर ह्या गोष्टी होतील का नाही याची भीती होती. पण बाजूने सगळे आपलीच लोक, आपलेच गुरुवर्य, त्यामुळे त्यांच्यामध्ये मला काय असं अनकम्फर्टेबल फील झालं नाही किंवा माझ्यावरती कोणतं बर्डन आलेलं नाही. उलट मी खूप आनंद घेऊन आणि एकदम उत्साहात kirtan केलेलं, पण थोडीशी भावनिक पण झालेली. माझ्या पहिल्या कीर्तनामध्ये मी रडलेली आणि ती खूप असं आनंदाने रडलेली मी की मला खरंच म्हणजे प्रत्येकाचं एक स्वप्न असतं kirtan होण्याचं किंवा एक आप एक स्वप्न असतं की आपण आयुष्यामध्ये काहीतरी बनावं, काहीतरी करावं. माझ्या आयुष्यातील माझं पहिलं स्वप्न होतं की मी kirtan करावं. त्यामुळं ज्यावेळी मी पहिल्या कीर्तनासाठी उभी राहिली त्यावेळी मला खरं तर अश्रू माझे इतके बाहेर येत होते, मला आवरत नव्हते. मी खूप रडले, पण मी खूप आनंद घेऊन खूप म्हणजे खूप आत्मविश्वासाने मी ते kirtan केलेलं. आणि जिथं थोड्याफार चुका झाल्या असतील किंवा मला कुठे बदल करायचा कुठे नाही, ते काका असतील किंवा बा अजून भजनी मंडळातील गुरुवर्य असतील किंवा माझ्या आई असेल किंवा भरपूर लोकांनी मला मग ते सांगितलं.
माणदेशी कन्येला तुम्ही काय सांगू शकता?
आता माणदेशातील सर्व ज्या काही कन्या आहेत त्यांना मला सांगावं असं वाटतं की या समाजाने आपल्याला भरपूर काही दिलेलं असतं, म्हणजे प्रत्येक वेळी आपल्याला मार्गदर्शन केलेलं असतं आणि या समाजाचं कुठेतरी आपल्याला काहीतरी देणं असतं. मग ते तुम्ही कोणत्या रूपात समाजाला ते परत केलं पाहिजे हे देखील महत्त्वाचे महत्त्वाची गोष्ट आहे. मग समाजाला तुम्ही ज्ञान देऊ शकता. आता kirtan हे ज्ञान तर देतं, पण एक समाज समाज प्रबोधन करण्याचं देखील काम करतं. म्हणजे कीर्तनातून समाज प्रबोधन देखील आपण करू शकतो. आणि मला वाटतं की आत्ताच्या या तरुणाईला या धार्मिक गोष्टींची खूप अत्यंत गरज आहे. कारण मला सांगावं असं वाटतं की मला माहीत नाही तुम्ही मोठे कीर्तनकार होत चाल नाही होत चाल, तो नंतरचा प्रश्न आहे, पण नक्कीच तुम्ही वाईट मार्गावर जाणार नाही याची हमी ही याच्यातून मी तुम्हाला सांगते. आणि माझा तुम्हाला संदेश आहे की जास्तीत जास्त तरुणाईनं ह्या धार्मिक गोष्टींकडे लक्ष दिलं पाहिजे. समाज प्रबोधन कसं होईल किंवा समाजाला आपण काहीतरी देऊ शकू देऊ समाजाला आपण काहीतरी दिलं पाहिजे या गोष्टीकडे आपण लक्ष दिलं पाहिजे.
तुमचा शैक्षणिक प्रवास कसा झाला?
पहिली ते दहावी मी माझं गावामध्ये शिक्षण झालं आणि त्याच्यानंतर अकरावी बारावी मी dahiwadi मध्ये केली, dahiwadi कॉलेजमध्ये. आणि त्याच्यानंतर मी बी एल एल बी म्हणजे लॉच्या कोर्सला मी मला ॲडमिशन घ्यायचं होतं, त्यासाठी मी बारामतीच्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतलं आणि लॉचा जो काही कोर्स आहे तो माझा बारामतीमध्ये झाला. त्याच्यानंतर मी आता सध्या प्रॅक्टिस करते ते म्हणजे आमचे गुरुवर्य ॲडव्होकेट सचिन सुधाकर वाघ यांच्याकडे. आणि मला फार कौतुकाने सांगावं असं वाटतं की बारामतीमध्ये गेल्यानंतर मला असं वाटलेलं की कुठंतरी कीर्तनकार प्रवचनकार हे माझ्याकडून सुटत जाईल किंवा हे ह्या वकिली क्षे क्षेत्रामध्ये जात असताना माझ्याकडून हा धार्मिक प्रवास कुठंतरी थांबला थांबला जाईल थांबवला जाईल असं मला वाटलं. पण नशिबाने आमचे सर गुरुवर्य ॲडव्होकेट सचिन सुधाकर वाघ सर हे देखील माळकरीच आहेत आणि आमच्या सरांना धार्मिक गोष्टींबद्दल किंवा अतिशय त्याची आवड आहे. आमचे सर वारंवार असे कार्यक्रम करत असतात किंवा असे कार्यक्रम काहीतरी ठेवत असतात, भजन असेल, kirtan असेल, असे भरपूर कार्यक्रम ठेवत असतात की ज्यामुळे ती माझी आवड वाढीस लागली. आणि आमचे सर खूप म्हणजे माझे सर म्हणजे जसे धार्मिक किंवा आतापर्यंत लहानपणीपासूनच्या प्रवासामध्ये मनोहर काटकर सर म्हणजे काका ते माझे गुरु राहिलेले आहेत किंवा अजून देखील गुरु आहेत, तसेच त्या वकिली क्षेत्रामधील माझे गुरु हे ॲडव्होकेट सचिन वाघ सर आहेत. म्हणजे त्यांनी मला दाखवून दिलं किंवा ते माझे आदर्श आहेत की तुम्ही धार्मिक भावनांसोबतच तुम्ही वकिली हे करू शकता आणि दोन्ही तुम तुमच्या दोन्ही आवडी किंवा तुम्ही तुमचे दोन्ही क्षेत्र हे मेंटेन ठेवू शकता, हे मला त्यांच्याकडून आदर्श मिळतो.
तुम्हाला माहित असेल, देव आणि दानव एकाच घरामध्ये, म्हणजे कौरव आणि पांडव एकाच घरामध्ये, देव आणि दानव एक. पण कलियुग असं आहे ना, कलियुगामध्ये देव आणि दानव एकाच घरामध्ये राहायला लागलं आहे, एकाच घरामध्ये, कळतंय ना ते घर म्हणजे.
मग आपल्या हातात आहे देव जागा करायचा की दानव जागा करायचा. राम कुठे? आपल्यामध्येच आहे. अहो ज्याला राम ज्याला राम देव म्हणून कळला तो अंजनीचा हनुमान झाला. ज्याला देव ईश्वर किंवा देव म्हणून कळला तो अंजनीचा अंजनीचा हनुमान झाला. आणि ज्याला देव शब्द म्हणून कळला तो वाल्याचा वाल्मिकी झाला. अहो राम प्रत्येक ठिकाणी आहे.
मुलाखतीचा शेवटचा भाग आहे आणि शेवटचा तुमच्यासाठी प्रश्न आहे. खरं तर तुम्ही वकील आहात आणि ज्यावेळी वकील कीर्तनाच्या भूमिकेत येत असतो, सांगण्याच्या भूमिकेत येत असतो आणि तुमच्यासमोर सर्व वयोगटातली लोक बसलेले असतात, तर तुम्ही काय सांगू शकता त्यांना कीर्तनाच्या माध्यमातून?
आता कोर्टमध्ये पाहिलं तर बऱ्याचशा के केसेस येत असतात आणि काही केसेस तर अशा असतात ना की अगदी क्षुल्लक कारण असतं आणि त्याच्यासाठी ती केस होते आणि ते प्रकरण लयाला जातं आणि बऱ्याचदा संबंध बिघडतात किंवा एक समाजापासून आपण दूर जातो, अशा बऱ्याच गोष्टी घडत असतात. मग एक तिकडची परिस्थिती पाहता मी लोकांना त्याच्यावरच संदेश देण्याचं काम करते. म्हणजे थोडक्यात की आता पाहिलं तर आत्ताची तरुणाई आपण पाहिलं तर व्यसन करत असेल किंवा म्हणजे आता तर ड्रग्सचे प्रमाण वाढलेलं आहे, ह्याच्यावरती पण तरुणाई त्या बा बाजूने जास्त जात आहे. मग ह्याला कारण कोण? त्यांचे आईवडील कारण आहेत का? तर नक्कीच आहेत. कारण कसं होतं की आईवडिलांचे विचार हे जुने असतात आणि मुलांचे विचार हे आत्ताचे असतात. कुठंतरी या दोन्हींचा ताळमेळ आपल्याला साधता येत नाही आणि मुलं आपल्या वेगळ्या दिशेने जातात. मग कुठंतरी याचा समन्वय आपल्याला साधता आला पाहिजे. आईवडिलांनी थोडं मुलांच्या मुलांचे विचार समजून घेतले पाहिजेत. आपला मुलगा कोणत्या कंडिशनमध्ये आहे, तो काय करत आहे याच्याकडे पण त्यांनी लक्ष दिलं पाहिजे. आणि तरुणाईंनी सुद्धा आपल्या आईवडिलांनी आपल्यासाठी काय केलं आहे हे विसरता कामा नये. म्हणजे आपल्याला बाहेर आपल्याला बाहेर फ्रीडम दिले म्हणून आपण काही पण करू नये, असं एक मला त्यातून संदेश द्यावा लागेल. त्याचबरोबर घरातील वातावरण आत्ता जर पाहिलं आपण, डिवोर्सची संख्या खूप वाढलेली आहे. मग घरातील वातावरण मग घरातील वातावरण हे खूप क्षुल्लक कारणामुळे कारणामुळे बिघडतं. आता तांब्या उचलला नाही म्हणून डिवोर्स झालेले आहेत, अशी सुद्धा कितीतरी प्रकरणं आहेत. म्हणजे इतके क्षुल्लक कारण असतात की ज्याच्यामुळं ते प्रकरण किती लयाला जाऊ शकतं याचा तुम्ही आम्ही विचार करू शकत नाही. तर कुठंतरी हे थांबणं गरजेचं आहे. म्हणजे कुठंतरी समजूतदारपणा दाखवला पाहिजे किंवा आपण समजून घेतलं पाहिजे. ह्या वातावरणाच्या पलीकडे जाऊन आपण विचार कसा करता येईल किंवा आपल्या घरचं वातावरण बिघडू नये आणि समाजामध्ये आपली एक कशी चांगली छाप पडेल याचा विचार सर्वांनी केला पाहिजे. मग तरुणाईंना संदेश देणं असेल, आताच्या आईवडिलांनी तरुणाईनुसार किंवा त्यांच्या विचारांना कसं समजून घेतलं पाहिजे हे मी थोडक्यात कीर्तनातून सांगण्याचं काम करते.
वेगवेगळ्या क्षेत्रातील माणदेशी कन्येशी आतापर्यंत mandesh bhushan सुसंवाद साधलेला आहे आणि त्यांचा जीवनपट आपण आपल्या प्रेक्षकापर्यंत पोहोचवलेला आहे. अशीच एक माणदेशी कन्या, narawane गावची कन्या ॲडव्होकेट अंजली अ, पिसाळ आहेत. खरं तर त्यांचा प्रवास आपल्या सर्व प्रेक्षकांना पाहावयास मिळाला आहे. त्यांनी समाजालाही संदेश दिलेला आहे, पण त्यांचं एक वेगळं पण आपण पाहिलेलं आहे. वकिली पेशा आणि कीर्तनकार असं दोन्हीचाही त्यांनी संगम साधलेला आहे. खरं तर ते एक अवघड आहे, कारण कोर्टातली भूमिका आणि अ, कीर्तनकाराची भूमिका बजावणं, पण तीही अ, त्यांनी भूमिका पार पाडत असतात. त्यांच्या या वाटचालीस प्रवचनकार आणि अ, वकिली या दोन्ही वाटचालीस माणदेश भूषण परिवारातर्फे मनापासून शुभेच्छा.